नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. देवेंद्र फडणवीस आले, मुख्यमंत्री बनले. फडणवीस आले, मनोज जरांगे पाटील येणार मी म्हटलं होतं. त्याप्रमाणे मनोज जरांगे पाटील यांनी नव्याने फडणवीस सरकारला इशारा दिला आहे. नवा संघर्ष, मनोज जरांगे पाटील विरुद्ध फडणवीस असा नवा संघर्ष महाराष्ट्राला पाहायला मिळणार आहे. शपथ घेताच, मुख्यमंत्री पदाची शपथ घेताच जरांगे पाटलांनी राज्य सरकारला अल्टिमेटम दिला आहे. शेवटचा इशारा, मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर फडणवीस फडणवीस सरकारला जरांगे पाटलांनी एक महिन्याचा वेळ दिला आहे. शेवटचा इशारा, एक महिन्याचा वेळ. त्यांचं म्हणणं आहे मराठी आणि कुणबी एकच आहे, त्यामुळे मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे. म्हणजे जरांगे पाटील म्हणतात पाच जानेवारीपर्यंत, पाच जानेवारी पाच जानेवारीला शपथविधी झाला होता फडणवीसांचा, त्यामुळे पाच जानेवारी पाच जानेवारी म्हणजे पाच डिसेंबरला झाला होता, त्या अर्थाने एक महिना मुदत म्हणजे पाच जानेवारी, पाच जानेवारीपर्यंत मराठा समाजाचे प्रश्न मार्गी काढा, अन्यथा प्रचंड आंदोलन उभं केलं जाईल असं जरांगे पाटलांनी बजा बजावलंय. जरांगे पाटील यांनी गेले दीड दोन वर्ष मराठा आरक्षणासाठी आंदोलन चालवलं आहे. त्या संपूर्ण आंदोलनात जरांगे पाटलांचं टार्गेट फडणवीस हेच होतं. म्हणजे मुख्यमंत्री शिंदे होते, परंतु टार्गेट देवेंद्र फडणवीस होतं. आताही आता तर मुख्यमंत्री फडणवीस आहेत, त्यामुळे जरांगे पाटलांना नव्याने चेव आलेले. गेले दीड दोन वर्ष जरांगे पाटलांनी फडणवीसांवर सडकून टीका केली. फडणवीस त्यांनी त्यावर उलट उत्तर टाळली.
परंतु आता आता थेट थेट सामना आहे. त्यावेळेला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, आता मुख्यमंत्री फडणवीस आहेत. त्यामुळे आता फडणवीसांनाही उत्तर द्यावी लागतील. जरांगे पाटील नव्या जिद्दीने भिडणार आहेत आता. त्यांनी इशारा दिला आहे की एक महिन्यात आमच्या मागण्या मार्गी लावा, नाहीतर मराठे पुन्हा तुफान ताकदीने आंदोलन करतील, सरकारला परेशान करतील, गुरमीत राहू नका. म्हणजे जरांगे पाटलांची भाषा तीच आहे, गुरमीत राहू नका, मस्तीत राहू नका, मस्तीत जगायचं नाही असा इशारा त्यांनी दिला. जरांगे पाटलांनी नव्या सरकारला शुभेच्छा दिल्या आहेत, पण आता नाटकबाजी बंद करा असा दमही दिलाय. म्हणजे एवढे दीड दोन वर्ष आंदोलन केलं, हातात काही मिळालं नाही. उलट जरांगे पाटलांनी जे जे आंदोलन केली त्याचं शेवटी निवड निवडणूक लढवण्याचा त्यांनी घोषणा केली होती, पण ते सर्व बारा वाजले त्याची. तरी जरांगे पाटील अजूनही लढाईची भाषा करतायत. त्यामुळे आता नव्या वातावरणात, नव्या परिस्थितीत हा संघर्ष कसा वळण घेतो, कसा पेटतो ते आपण पाहायला पाहिजे. कारण फडणवीसांनी मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्याबद्दल आपली भूमिका आजच स्पष्ट केली आहे. फडणवीस म्हणतात की विधानसभेत यापूर्वीच आम्ही वस्तुस्थिती मांडली मांडली आहे, न्याय देण्याचा आमचा प्रयत्न होता आणि राहील, असं सरकारी उत्तर फडणवीसांनी दिलं आहे. असं त्याने जरांगे पाटला समाधान होणारच नाही. पुढे मागे जरांगे पाटील समाजाची बैठक बोलावतील, त्यात आंदोलनाची घोषणा करतील. हे आंदोलन कशा स्वरूपात राहील? त्यांनी मागे सामूहिक उपोषण गेल्या आठवड्यात म्हणाले होते, सामूहिक उपोषण आम्ही बसू. आता एक महिन्याची वेळ दिली आहे, म्हणजे सामूहिक उपोषण पुन्हा एक महिन्याच्या पुढे गेलेलं दिसत आहे. जरांगे जरांगे पाटील कशा पद्धतीने आंदोलन करतात आता आणि सरकार त्याची किती दखल घेते, विशेष म्हणजे मराठा समाज पूर्वीसारखा जरांगे पाटलांच्या मागे धावत धावतो का, हे आता पाहावं लागेल. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.